वर्षभर टिकणारे वाळवणाचे 5 पदार्थ आज आपण बनवणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आणि वर्षभर टिकणारे असे पाचही पदार्थ आहेत. आपण सुरुवात मेथीचे सांडगे बनवण्यापासून करूया, जे खायला खूप टेस्टी लागतात. त्यासाठी इथे मी मूग डाळ घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची, एक दोनदा त्याला अशा पद्धतीने धुवून घ्यायचं. यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला आणि पुन्हा यामध्ये भरपूर पाणी घालून ही डाळ आपल्याला कमीत कमी 5-6 तास किंवा रात्रभर भिजवून घ्यायची. आता इथे ही डाळ मी भिजवून घेतली, रात्रभर भिजवलेली ही डाळ. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता डाळ छान भिजली गेलेली आहे. आता ही डाळ आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायची. तर यातलं जे पाणी आहे ते काहीच घ्यायचं नाही आपल्याला, पाणी न घालता ही डाळ वाटून घ्यायची आणि अगदी खूप बारीकही करायची नाही, थोडी जाडसर ठेवायची. सगळी डाळ इथे एकाच बॅचमध्ये मी बारीक करून घेते. त्यामध्ये लसूण घालायचा, जिरे घालायचे आहेत आणि पाणी न घालता अशा पद्धतीने थोडंसं जाडसर आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. खूपच गरज वाटली तर 1-2 चमचे पाणी तुम्ही घालू शकता. आता हे एका बाउलमध्ये मी काढून घेते. यामध्ये मीठ घालायचे, मिरची पावडर घालायची आणि अगदी थोडी यामध्ये हळद घालायची. हे आपण मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स झाले. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी घालायची आहे. आता मेथीच्या भाजीचं प्रमाण तुम्ही तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार घेऊ शकता. इथे मी भरपूर प्रमाणामध्ये घेतली आहे. स्वच्छ धुवायची, त्याला सुकू द्यायचं थोडंसं आणि त्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. फक्त मेथीची भाजी घेताना भाजी कडू तर नाही ना एवढं आपल्याला बघायचं, एवढी काळजी घ्यायची. जर भाजी बऱ्याचदा काय होतं आता या सीझनमध्ये मेथीची भाजी थोडी कडू चवीची येते, त्यामुळे तशी भाजी आपल्याला घ्यायची नाही, चांगली भाजी घ्यायची आहे. आता हे मिक्स करून घेऊयात आणि याच्यात आपण सांडगे बनवून घेऊयात. आता जर तुमच्याकडे मेथी नसेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर घालू शकता किंवा दुसऱ्या भाज्यासुद्धा घालू शकता. आणखी वेगवेगळ्या भाज्याचे सुद्धा सांडगे बनवले जातात. जर तुम्हाला त्याचीही रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आता अशा पद्धतीने एक ताट घ्यायचं किंवा एका कपड्यावरती तुम्ही हे सांडगे बनवू शकता. अगदी कमी तेलाचा वापर करायचा, ताटाला अगदी कमीत कमी तेल लावायचे. कुठलेही वाळवणाचे पदार्थ जर तुम्ही बनवणार असाल तर तेलाचा वापर अगदी कमी करायचा, कारण बऱ्याचदा काय होतं नंतर मग त्या तेलाचा खूप वास येतो आणि ते पदार्थ खायला चांगले लागत नाहीत. अशा पद्धतीने अगदी छोटे छोटे आपल्याला याचे सांडगे बनवायचे, कारण जेव्हा आपण याची भाजी बनवतो मग ते खूप जास्त मोठे होतात शिजल्यानंतर, त्यामुळे छोटे छोटे बनवायचे. छोटे छोटे बनवले म्हणजे ते सुकतातही व्यवस्थित, पटकन सुकतात. अशा पद्धतीने ते सर्व सांडगे मी बनवून घेतलेत. त्याला चांगलं ऊन दिलेलं आहे आणि 2-3 दिवसानंतर बघू शकता हे चांगले वाळलेले आहेत.
आता अशा पद्धतीने मस्त आपले इथे मेथीचे सांडगे तयार झालेले आहेत. फक्त ह्याला ऊन व्यवस्थित द्यायचं तेवढी काळजी घ्यायची. एखाद्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवले की वर्षभर राहतात, खराब होत नाही. आणि जशी आपण इतर वेळी इतर सांडग्याची भाजी बनवतो सेम त्या पद्धतीने त्याची भाजी बनवायची. आता यानंतर आपण लसूण, हिरवी मिरची घातलेले बेसनचे पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हेही खायला खूप टेस्टी लागतात. आता त्यासाठी आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. अगदी बारीक असणारं बेसन पीठ वापरायचं यासाठी. आता यासाठी लागणारं सगळं जे साहित्य आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते योग्य प्रमाणामध्ये. आता बेसन पिठानंतर यामध्ये आपल्याला काही प्रमाणामध्ये उडीद डाळीचं पीठ देखील लागणार आहे, जे आपण पापडासाठी वापरतो ते अगदी बारीक दळून आणलेलं. यामध्ये मीठ घालायचं, पापड खार घालायचा, हिंग घालायचं आणि काळी मिरी घालायची. आता हे मिक्स करून घेऊया. जेव्हा आपण पापडसाठी पापडखार वापरतो तर शक्यतो चांगल्या क्वालिटीचा पापडखार वापरायचा, म्हणजे पापड छान फुलतात. आता यामध्ये मी लसूण घालते, अगदी बारीक चिरून घेतलेला लसूण आहे हा, आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. लसूण आणि मिरची अगदी बारीक चिरून घ्यायची आपल्याला, नाहीतर मग पापड लाटताना ते फाटतात, त्यामुळे त्याला अगदी बारीक करून घ्यायचे. सगळं व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचे आणि घट्ट आपण जसे इतर वेळी उडदाच्या पापडासाठी पीठ भिजवून घेतो सेम त्या पद्धतीने हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे. पीठ पातळ झालं तर मग पापड लाटता येत नाहीत व्यवस्थित, त्यामुळे पीठ थोडंसं घट्टसरच भिजवायचे. अशा पद्धतीने बघू शकता इथे घट्टसर असं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. आता हे आपण थोडा वेळ भिजण्यासाठी मुरण्यासाठी ठेवूया. आता यावर झाकण ठेवायचं आणि 2-3 तास हे पीठ आपल्याला भिजायला ठेवायचे. 2-3 तास झाले हे पीठ आपण आता मऊ करून घेऊयात, त्याला थोडंसं ठेचून घेऊयात. जसं आपण उडदाच्या किंवा मूग डाळीच्या पापडासाठी पीठ मऊ करून घेतो, त्याला कुटून घेतो, तसंच याला आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. ते सगळं पीठ इथे मी मऊ करून घेते. फरक बघू शकता तुम्ही, खूप फरक पडतो. पीठ जेवढं तुम्ही चांगलं कुटून घ्याल तेवढे पापड छान होतात. अशा पद्धतीने ते सगळं पीठ मी कुटून घेतलं आहे आणि याच्या आपण छोट्या छोट्या लाट्या करून घेऊयात. म्हणजे पापड तुम्हाला जेवढ्या आकाराचा बनवायचा आहे त्यानुसार आपल्याला या लाट्या बनवायच्या आहेत. हे पापड खूप छान लागतात. बऱ्याचदा तुम्ही सुपर मार्केटमध्ये वगैरे बघितले असतील, जे पंजाबी पापड येतात ते याच पद्धतीचे बनवले असतात. त्यामध्ये लसूण असतो, हिरवी मिरची असते, खूप छान लागतात खायला. आता या पद्धतीने हे आपण पापड लाटून घेणार आहोत.
पापड लाटताना छान पातळ लाटून घ्यायचा, खूप जाड ठेवायचा नाही. थोडंसं मी गरजेनुसार याला पीठ लावते, खूप जास्तही पीठ लावायचं नाही, नाहीतर बऱ्याचदा पीठ जर जास्त लावलं गेलं तर नंतर त्याला जाळी लागण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी कमीत कमी पिठाचा वापर करायचा. उडीद डाळीचं पीठ आहे आणि अशा पद्धतीने बघू शकता एकदम मस्त आपल्याला पापड लाटून घ्यायचे. तर यासाठी लागणारं जे सर्व साहित्य आहे त्याचे डिस्क्रिप्शनमध्ये अगदी व्यवस्थित प्रमाण दिलेलं आहे. तर इथे बघू शकता काही पापड मी लाटून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने सगळे पापड लाटून आपल्याला 2-3 दिवस सुकवून घ्यायचे आणि याला फक्त 10 ते 15 मिनटं आपल्याला ऊन द्यायचं आहे. शक्यतो कोवळं ऊन द्यायचं, म्हणजे पापड खराब होत नाहीत, वर्षभर टिकतात. तर इथे बघू शकता सगळे पापड मी बनवून घेतलेले, सुकवून घेतलेले. तळल्यानंतर बघू शकता खूप मस्त फुलतात पापड आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. छान खुसखुशीत झालेले आहेत. आता यानंतर आपण अगदी झटपट तयार होणारे तांदळाचे पापड बनवणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, ना उन्हात जाण्याची गरज ना खूप याला लाटत बसण्याची गरज, पटकन होणारे असे पापड आहेत हे. त्यासाठी इथे एक वाटी तांदूळ मी एक रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी यातलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि हे तांदूळ आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. तांदूळ मिक्सरमधून बारीक करताना एकदम छान बारीक करायचं, एकदम फाईन करायचं आपल्याला त्याला. खूप जाड जर ठेवले तर मग पापड व्यवस्थित होणार नाहीत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. एक वाटी पाणी घेतले, पण सगळं पाणी मी यामध्ये घातलेलं नाही, थोडंसंच पाणी घातलं आहे. आता सुरुवातीला आपल्याला एकदा असं फिरवून घ्यायचं आणि नंतर यामध्ये आपल्याला सगळं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे तांदूळ व्यवस्थित बारीक होतात. आता हे छान बारीक करून झाले, पण याला मी गाळून घेणार, म्हणजे जरी यामध्ये काही कण राहिलेले असले मोठे तर ते या बॅटरमध्ये येणार नाहीत. जर मोठं राहिलं पीठ आपलं किंवा अख्खे तांदूळ जर राहिले तर आपले पापड व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळे आपल्याला याला अशा पद्धतीने व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आणि गाळून घ्यायचे. बघू शकता हे सगळं छान बारीक झालेले. वरती जे राहिलेलं आहे गाळणीमध्ये ते आपल्याला घ्यायचं नाही. आता हे पापडासाठीच आपलं पीठ तयार झालेलं आहे. यामध्ये आपण मीठ घालूयात. यासोबतच मी थोडे जिरे घातलेले, तुम्ही आवडीनुसार जिरे तीळ काही वापरू शकता. आणि अगदी थोडासा पापडखार घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचे आणि याच्यात आपल्याला पापड बनवायचे आहेत. आता इथे मी प्लेट घेते, ज्या आपल्या छोट्या प्लेट असतात त्या प्लेट घ्यायच्यात भाजीसाठी आपण ज्या वापरतो त्या. त्याला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर आधी सांगितल्याप्रमाणे कुठलाही पापडाचा प्रकार असो तेल जास्त वापरायचं नाही, अगदी थोडंसं तेल आपल्याला लावायचं नाही तर मग पापडाला वास लागतो.
तर अशा पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट घेतलेल्या आहेत मी, किंवा तुम्ही डब्याचे झाकणंसुद्धा घेऊ शकता. आता त्यामध्ये अगदी एक एक चमचाच हे बॅटर आपल्याला घालायचं आहे, खूप जास्त बॅटर घालायचं नाही. पापड जर जाड झाले तर मग पापड व्यवस्थित होत नाही, त्यामुळे आपल्याला कमीच बॅटरचा वापर करायचा आहे आणि छान पातळ पातळ याचे पापड तयार करून घ्यायचे. तर याच्या प्लेट आहेत सगळ्या, त्यामध्ये बघू शकता अगदी थोडं थोडं पीठ घालते मी. खूप सोपी पद्धत आहे पापड बनवण्याची. अगदी तुम्ही नवीन जरी असाल तरी या पद्धतीने पापड बनवू शकता. आता इथे स्टीमरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवले. स्टीमर, कढई काही घेऊ शकता. त्यामध्ये अशी प्लेट ठेवायची आणि अगदी एका मिनिटामध्ये पापड आपला ह्या वाफवून होतो, अजिबात वेळ लागत नाही. किंवा तुम्ही मोठ्या पातेल्यामध्ये जर पाणी गरम करायला ठेवलं, त्यामध्ये त्यावर चाळणी ठेवली किंवा एखादा कपडा जर बांधला तर तुम्ही एका वेळेला 3-3 4-4 प्लेटसुद्धा ठेवू शकता. तर बघू शकता काही सेकंदच झालेले आहेत, म्हणजे अगदी 1 मिनिटसुद्धा लागत नाही याला स्टीम व्हायला. हे काढून घेते आणि पटकन दुसरी प्लेट मी यामध्ये ठेवते. आता या छोट्या प्लेट असल्यामुळे 2 प्लेट मी यामध्ये ठेवले आहे. आता यावर झाकण ठेवायचे आणि पुन्हा याला स्टीम करून घ्यायचे. आणि हे जे स्टीम करून घेतलेले पापड आहेत आपल्याला गरम असतानाच त्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचे. पटकन निघतात, वेळ लागत नाही, स्टीम व्हायला देखील वेळ लागत नाही. तर बघू शकता एकदम मस्त झालेले. फक्त याला व्यवस्थित स्टीम होऊ द्यायचे. जर हे व्यवस्थित स्टीम झालं नाही, कच्चं राहिलं तर मग पापड व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने व्यवस्थितच आपल्याला स्टीम करून घ्यायचे आणि याला सुकवून घ्यायचे. आता इथे मी हे घरातच सुकवणार आहे पापड. उन्हाची सोय असेल तर तुम्ही उन्हातही सुकवू शकता, पण इथे एक दिवस मी हे घरात सुकवून घेते आणि नंतर पुन्हा एक दिवस बाल्कनीमध्ये उन्हाला ठेवते. आता बघू शकता इथे मस्त आपले पापड मी करून घेतले, सुकवून घेतलेले आहेत, छान झालेले आहेत, एकसारखे झालेले, अजिबात उरलेले नाहीत. म्हणजे हे व्यवस्थित स्टीम झालेले आहेत. आपण तळून पाहूयात. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचे आणि यामध्ये आपल्याला हे पापड तळून घ्यायचे. तर इथे बघू शकता खूप छान होतात, व्यवस्थित फुलतात आणि विशेष म्हणजे बनवायला खूप सोपे आहेत, खायलाही तेवढेच टेस्टी लागतात. तर बघू शकता काही पापड इथे मी तळून घेतलेले आहेत आणि खूप खुसखुशीत असे आपले हे पापड तयार झालेले आहेत. आता यानंतर आपण मिक्स डाळींचे सांडगे कसे बनवायचे ते पाहूयात. त्यासाठी इथे 1 वाटी मी मूग डाळ घेतली, 1 वाटी मटकीची डाळ घेतलेली आहे, 1 वाटी एवढी हरभरा डाळ घेतली आणि पाव वाटी एवढी उडीद डाळ घेते किंवा 2 चमचे एवढी आपल्याला उडीद डाळ घ्यायची. उडीद डाळ अगदी कमी वापरायची. आता या सगळ्या डाळी आपल्याला एकत्रच चांगल्या धुवून घ्यायच्यात आणि याला आपल्याला भिजवून घ्यायचे.
यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि कमीत कमी 5-6 तास आपल्याला ही डाळ भिजायला ठेवायची. तर डाळ इथे मी भिजायला ठेवते. 6 तास झालेली आहेत, डाळ चांगली भिजली गेलेली आहे. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचाभर जिरे आणि भरपूर लसूण घालून आपल्याला मिक्सरमधून हे बारीक करून घ्यायचं आहे. आता ही जी डाळ आहे भिजवून घेतलेली, यातलं सगळं पाणी मी काढून टाकले आणि सगळं पाणी काढून टाकून आपल्याला ही डाळ मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायची. खूप बारीक करायची नाही आणि यामध्ये पाणीही घालायचं नाही. डाळ व्यवस्थित भिजली गेली की पाण्याची गरज पडत नाही. अशा पद्धतीने याला जाडसर वाटून घ्यायचे. आता याच पद्धतीने सगळी जी राहिलेली डाळ आहे ती मी वाटून घेणार आहे आणि जर गरज वाटलीच तर अगदी 1-2 चमचे पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता, पण डाळ जर व्यवस्थित भिजली गेलेली असेल तर अजिबात गरज पडत नाही. इथे सगळी डाळ वाटून घेतलेली आहे मी आणि बघू शकता एकदम जाडसर ठेवली, अगदी बारीक केलेलं नाही याला. आता यामध्ये मीठ घालायचे, यासोबतच थोडी हळद घालते मी, लाल तिखट घालायचं, यासोबतच थोडासा हिंग घातलेला आहे आणि आपण लसूण आणि जिरे जे मिक्सरमधून बारीक करून घेतले ते घालायचे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घेतले. तिखट मीठ तुम्ही टेस्ट करून पाहू शकता, पण मीठ थोडंसं कमी ठेवायचं कारण हे वाळल्यानंतर पुन्हा मग खारट लागण्याची शक्यता असते. आणि भरपूर यामध्ये कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचे. कोथिंबीर जेवढी तुम्ही जास्त घालाल तेवढी चव छान लागते. आता हे मिक्स करून झाले, याचे आपण सांडगे बनवून घेऊया. आता हे तुम्ही एखाद्या ताटामध्ये बनवू शकता किंवा एखाद्या सुती कपड्यावरतीही बनवू शकता. जर ताटात बनवणार असाल तर अगदी थोडंसं ताटाला तेल लावून घ्यायचे. अगोदर सांगितल्याप्रमाणे तेलाचं प्रमाण खूप कमी ठेवायचे आणि सुती कपड्यावरती जर बनवणार असाल तर फक्त कपडा ओला करून घ्यायचा, हात पाण्यामध्ये बुडवायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला याचे छोटे छोटे सांडगे तयार करून घ्यायचे. हात पाण्यामध्ये जर बुडवला तर पटपट बनवता येतात आणि अशा पद्धतीने आपल्याला हे सगळ्या पिठाचे सांडगे बनवून घ्यायचे. आता जर तुम्हाला उन्हाची सोय असेल तर तुम्ही डायरेक्ट उन्हात हे बनवू शकता, पण उन्हाची सोय नसेल तर अशा पद्धतीने ताटामध्ये बनवायचे. एक दिवस पंख्याच्या हवेला सुकवायचे आणि जसं आपल्याला उन्हाची सोय असेल तसं 1-2 दिवस बाल्कनीमध्ये ठेवून याला सुकवून घ्यायचं. म्हणून हे व्यवस्थित सुकायला हवे. ऊन जर व्यवस्थित लागलं तर सांडगे खराब होत नाहीत, त्याला जाळी लागत नाही, त्यामुळे याला ऊन मिळणंसुद्धा गरजेचं आहे. आता इथे हे सगळे सांडगे मी व्यवस्थित सुकवून घेतले, त्याला ऊनही दिलेलं आहे आणि बघू शकता खूप छान झालेले आहेत. आता यानंतर आपण पांढरी शुभ्र कुरडई घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी गहू घेतलेत, तर साधारण 2 किलो एवढे गहू आहेत. गहू चांगले धुवून घ्यायचे, एक दोनदा त्याला धुवून घ्यायचं.
आता गहू धुवून घेतलेले आहेत, यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि हे आपल्याला कमीत कमी 3 दिवस भिजवून घ्यायचे आहेत, पण दररोज यातलं पाणी बदलायचं आहे. पाणी जर बदललं नाही तर त्याला वास येतो, त्यामुळे दररोज एकदा याचं पाणी बदलणं गरजेचं आहे. आता हे गहू मी 3 दिवस भिजवलेले आहेत, व्यवस्थित भिजले गेलेले. आता 3 दिवसातही भिजू शकतात किंवा एखादा दिवस जास्तही लागू शकतो गहू भिजण्यासाठी. गरमी जर जास्त असेल तर पटकन भिजतात. आता हे व्यवस्थित भिजले गेलेले आहेत गहू, त्यातलं पाणी काढून टाकायचे आणि एकदा त्याला धुवून घ्यायचे. गहू चांगले धुवून घेतले अशा पद्धतीने. आता याचा आपण मिक्सरवरती चीक घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्याला आधी तेल लावून घ्यायचं व्यवस्थित, थोडंसं मीठही लावायचं, म्हणजे जे गहू आहेत ते त्याला लागत नाहीत, त्याचा जो चीक आहे तो भांड्याला लागत नाही, नंतर ते पटकन व्यवस्थित स्वच्छ होतं. तर अशा पद्धतीने जेवढे भांडे आपल्याला चीक घेण्यासाठी लागणार सगळ्या भांड्याला थोडंसं तेल आणि मीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे. चाळणीलाही लावून घेतलेलं आहे. आता तेल लावून घेतलेलं आहे, यामध्ये गहू घेऊयात मिक्सरच्या भांड्यामध्ये, मीठ घालायचं, पाणी घालायचे आणि मिक्सरवरती याला खूप जास्त वेळ न फिरवता पल्स मोडवरती फिरवायचं. जर तुम्ही एकदा मिक्सर चालू करून खूप वेळ जर तसंच ठेवलं तर कुरडई लाल येते, त्याची जी तांब असते ती चिकामध्ये उतरते आणि मग कुरडईला रंग लाल येतो. त्यामुळे खूप वेळ फिरवायचं नाही, आपल्याला पल्स मोडवरती फिरवायचं अशा पद्धतीने आणि एका मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आणि प्रत्येक वेळेस यामध्ये मीठ घालायचं, पाणी घालायचं, म्हणजे यातला चीक व्यवस्थित निघतो. तर अशा पद्धतीने ते सगळे जे गहू आहेत मी मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत, एका मोठ्या पातेल्यात घेतले, यामध्ये पाणी घालूयात. याला आपल्याला अशा पद्धतीने पिळून घ्यायचं, यातला जो चीक आहे तो व्यवस्थित काढून घ्यायचा, हाताने असं पिळून घ्यायचं, जेवढा निघेल तेवढा काढायचा. पुन्हा आणखी यामध्ये आपण पाणी घालून पुन्हा यातला सगळा चीक काढून घेणार आहोत. आता हे जे आपण काढून घेतलेलं आहे कोंडा किंवा हे जे गहू म्हणू शकतो त्यामध्ये सुद्धा पाणी घालायचं. तसंच जर ठेवलं तर ते चिकट होतं आणि मग सगळा चीक निघत नाही, त्यामुळे त्यामध्ये पाणी घालायचं. अशा पद्धतीने यातला सगळा चीक आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि हे जे दुसरं भांडं आहे त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे, मीठ घालायचं, पुन्हा याला हाताने चुरून घ्यायचं किंवा पुन्हा हलकंसं तुम्ही मिक्सरमधून सुद्धा याला फिरवून घेऊ शकता. पण यामध्ये मीठ आणि पाणी घालायची काळजी घ्यायची आणि सगळं आपल्याला जो चीक आहे व्यवस्थित मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. आता याला आपण वस्त्रगाळ करणार आहोत. एक मोठं भांडं घ्यायचं, त्याला एक सुती कपडा ओला करून बांधून घ्यायचा आहे आणि त्याला थोडंसं तेल देखील लावून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण तो कपडा साफ करतो तर कपड्याचं पटकन जो चीक आहे तो निघून जातो, त्याला चिकट राहत नाही. मीठही टाकायचं यावरती.
आणि अशा पद्धतीने याला आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर आधी जी चाळणी आहे त्यावरती टाकते हे मी, म्हणजे वरती जो कोंडा आहे चाळणीतच राहील. आणि पुन्हा याला अशा पद्धतीने आपल्याला हाताने गाळून घ्यायचं आहे. वस्त्रगाळ केलं म्हणजे यामध्ये जे तांब आहे किंवा जो कोंडा आहे तो कपड्यावरतीच राहतो आणि आपली जी कुरडई आहे छान पांढरी शुभ्र होते, चीक आपला व्यवस्थित पांढरा येतो. बघू शकता हे असे छोटे छोटे जे कण आहेत ते चिकामध्ये येणार नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीने याला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. मीठ भरपूर टाकायचं. आता बऱ्याच जणांच्या मला कमेंट्स येतात, मागच्या व्हिडिओमध्ये मला बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही एवढं मीठ का घातलं आणि ते खारट होत नाही का? तर जेव्हा आपण यातलं सगळं पाणी काढून टाकतो चिकामधलं तर ते मीठ त्यासोबत निघून जातं, त्यामुळे अजिबात खारट होत नाही. आणि तुम्ही जेवढं त्यामध्ये मीठ घालाल तेवढं आपला चीक व्यवस्थित निघतो, त्यामुळे मीठ व्यवस्थित भरपूर प्रमाणामध्ये घालायचं. आता राहिलेला जो कोंडा होता किंवा हे जे गहू होते पुन्हा तिसऱ्यांदा यामध्ये मी पाणी घालून याला पिळून घेते, म्हणजे यातला गव्हातला सगळा चीक आपल्याला काढायचा आहे. तुम्ही दोनदा धुवून घ्या किंवा तीनदा घ्या, पण चीक सगळा निघायला हवा. तर अशा पद्धतीने बघू शकता. तर यामध्ये अजिबात चीक राहत नाही आहे. तिसऱ्यांदा याला मी धुवून घेते तर सगळा चीक यातला व्यवस्थित निघतोय. आता पुन्हा हे मी वस्त्रगाळ करून घेते, राहिलेला जो चीक होता तो. आता हे सगळं वस्त्रगाळ करून घेतलंय. आता हे भांडं आपल्याला असंच ठेवायचं, याला शांत ठिकाणी ठेवायचं, हलवायचं नाही. एक रात्रभर किंवा एक दिवस एक रात्र असंच ठेवायचं. आता हे जे पातेलं असंच ठेवलेलं होतं मी एक दिवस आणि एक रात्रभर. आता वरती जे पाणी आलेलं आहे ते सगळं आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि खालीच बघू शकता घट्ट असा आपला चीक बसलेला आहे, तो आपण असा चमच्याने मिक्स करून घेऊयात आणि एका पातेल्याने किंवा भांड्याने मोजून घेऊयात, म्हणजे आपलं जे पुढचं प्रमाण आहे ते चुकत नाही. आता एक पातेलं एवढा चीक आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं. जेवढा चीक आहे तेवढंच पाणी गरम करायला ठेवायचं किंवा त्यापेक्षा थोडंसं पाणी जास्त घ्यायचं. यामध्ये मीठ घालायचे आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला चांगली उकळी आली की हा जो चीक आहे तो अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये घालायचा, थोडा थोडा घालायचा आणि याला सतत हलवत राहायचं. हवं तर कोणाची घरात मदतही घेऊ शकता तुम्ही, कारण याला सतत हलवणं खूप गरजेचं आहे. व्यवस्थित याला सतत हलवलं नाही तर चिकामध्ये गाठी तयार होतात आणि मग कुरड्या बनवता येणार नाही. तर अशा पद्धतीने याला आपल्याला चांगलं हटवून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित शिजवून देखील घ्यायचं आहे. आता व्यवस्थित हटल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि याला पुन्हा चांगलं शिजवून घ्यायचं.
तर पुन्हा एकदा याला आपण असं हटवून घेऊयात. म्हणजे आपला जो चीक आहे व्यवस्थित शिजायला हवा. चीक जेवढा व्यवस्थित शिजला जाईल कुरडई तेवढी छान होते. आणि चीक व्यवस्थित शिजला गेला की त्याला छान चमक येते किंवा असा हातात घेऊन बघू शकता. चीक व्यवस्थित शिजला गेला की तो हाताला चिटकतही नाही, म्हणजे असं समजायचं की आपला चीक व्यवस्थित शिजला गेलेला आहे. तर चीक चांगला शिजला गेलेला आहे. आता गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि त्याला अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं असं दाबून ठेवायचं, वर झाकण ठेवायचं. पुन्हा याला एक चांगली वाफ येऊ द्यायची. आता गॅस सुरूच ठेवायचा, एक तवा ठेवायचा हवं तर गॅसवरती, त्यावरती हे पातेलं ठेवायचं. म्हणजे आपला जो चीक आहे गरम राहतो कुरड्या सगळ्या होईपर्यंत. आणि अशा पद्धतीने यातला चीक थोडा थोडा सोऱ्यामध्ये भरून घ्यायचा, यावर झाकण ठेवायचे आणि आपल्याला कुरडया बनवून घ्यायच्या. तर बघू शकता एकदम मस्त आपल्या कुरडया होत आहेत. चीक जेवढा व्यवस्थित होईल तेवढ्या कुरडया छान होतात, त्याच्यात तारा तुटत नाहीत. चीक व्यवस्थित हटला गेला तर त्यामध्ये गाठी होत नाहीत, त्यामुळे तेवढी काळजी घ्यायची. आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या चिकाच्या कुरड्या तयार करून घ्यायच्यात. आता इथे मी घरातच बनवलेल्या आहेत, उन्हाची सोय नसल्यामुळे. एक दिवस मी याला पंख्याच्या हवेला सुकवून घेते आणि दुसऱ्या दिवशी याला मी बाल्कनीमध्ये पुन्हा थोडंसं उन्हाला ठेवलेलं होतं. व्यवस्थित वाळलेले आहेत कुरड्या, व्यवस्थित वाळायला हव्यात. बघू शकता खूप छान झालेत, अजिबात याच्या ताराही तुटलेल्या नाहीत. एक कुरडई तळून दाखवते आणि बघू शकता छान फुलतायत त्या आणि छान खुसखुशीत देखील झालेल्या आहेत. तर करून पहा रेसिपी. जर तुम्हाला आजची आवडली असेल, पाचही व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि यानंतर तुम्हाला कुठला असा कॉम्बो व्हिडिओ पाहायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून नक्की कळवा.